पावनगडाच्या पायथ्याशी धबधबेवाडी डोंगरात 30 ते 35 गव्यांच्या कळपाचे दर्शन. मोबाईलवर शूटिंग, स्टेटस, सोशल मीडियावर गव्यांचा धुमाकूळ. पन्हाळा पावनगड पायथ्याशी धबधबेवाडी डोंगरात 30 ते 35 गव्यांच्या कळपाचे दर्शन झाले. या गव्यांच्या कळपाचे येथील युवकांनी मोबाईलवर व्हिडिओ काढून स्टेटस आणि सोशल मीडियावर व्हायरल केल्याने या परिसरातील शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. पन्हाळा पावनगड दरम्यान रेडेघाट हा परिसर शेकडो हेक्टर विस्तीर्ण घनदाट जंगलाचा आहे. हा जंगल परिसर निर्जन आहे. या जंगलात वन्यजीव प्राण्यांचे वास्तव आहे. बिबटे, रानडुक्कर यासह गव्यांचे प्रमाण अधिक आहे. दिवसभर रेडेघाट जंगलात विसावा घ्यायचा आणि सायंकाळी जंगलातून निघून रात्रभर शिवारातील पिकांचा फडशा पाडायचा असा येथील कळपातील गव्यांचा दिनक्रम आहे. सायंकाळी शिवारात जात असताना तसेच पहाटे प्रहरी शिवारातून जंगलात येत असताना गव्यांच्या कळपाचे दर्शन येथील लोकांना हमखास होत आहे. चौकट मसाई पठार, पन्हाळगड, पावनगड सहभोवताल साधारण 20 किलोमीटर परिसरात घनदाट जंगल आहे. साधारणतः तटबंदीपासून 3 ते 4 किलोमीटर गाववाडी वस्तीपर्यंत जंगली परिसर आहे. येथून खालील भागात गाववाडी वस्ती वसली आहे. नगदी पिकांचे शिवार असून शिवारात ऊस, गहू, ज्वारी, मका पिके घेतली जातात. सध्या रब्बी हंगामातील पिके जोमात आहेत, परंतु गव्यांच्या कळपाने हातातोंडाशी आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नासाडी केली आहे. त्यामुळे येथील शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. गव्यांचा बंदोबस्त करावा अशी येथील शेतकऱ्यांची मागणी आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रामचंद्र काशीद, पन्हाळा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.